माननीय मंत्री मोदयाच्या परवानगी ते जे प्रश्न उपस्थित झाले आहे याच्याबद्दल थोडासा खुलासा सरकारच्या पातळीवर राज्य शासनाच्या पातळीवर कार्य केला जातोय ज्यांनी ते आपला प्रश्न क्लॅरिफाय होईल पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा हा आहे की श्वसन संसर्गाची वाढ झाली चीनमध्ये इथून हे सगळं प्रकरण सुरू झालं आहे याच्यावरती जे एम जी असते जॉईंट मॉनिटरिंग ग्रुप केंद्र शासनामध्ये त्यांनी बैठकीमध्ये ज्याच्यामध्ये सगळे तज्ञ असतात आय सी एम आर एम्स दिल्ली त्या सगळ्या तज्ञांनी याचा विश्लेषण करून सांगितलं की ही जी वाढ आहे ही अनैसर्गिक नाही म्हणजे एव्हरी इयर ही, ही वाड्यामध्ये हे जी वाढ होतो आपल्याला रेस्पिरेटरी ची ती तशीच आहे हा पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे दुसरा जरी हे केसेस झाले कशा ते कशामुळे झालेले असावे ह्युमन मेटान्युमो वायरस नाव तर आता येतोय पण हे सगळे प्रकरण त्याच्यामुळे असं नाही इन्फ्लुएन्झाचा व्हायरस आहे रेस्पिरेटरी सेन्सिशियल व्हायरस नावाचा विषाणू आहे असे वेगवेगळे विषाणू हिवाड्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे सिमटम्स करतात ते सगळे याला कारणीभूत आहेत आणि हे सगळे जे व्हायरसेस विषाणू आहे हे काही आजचे नाही पूर्ण जगामध्ये भारतासह एक वर्षापासून ते आपल्याकडे आहेत आता आपण या व्हायरस कडे जाऊया एच एम पी व्ही हा व्हायरस सगळ्यांनाच ज्ञात आहे मी परत रिपीट करायला इच्छितो दोन हजार एक पासूनचा तो व्हायरस आहे वीस पेक्षा जास्त तो सर्क्युलेशन मध्ये आहे म्हणजे कुठलाही असं नवीन व्हायरस आला म्हणून भीती असावी असं कुठलाही झालेला नाही आहे तिसरी महत्वाची गोष्ट एचएमपी व्ही मुळे जे आजार होतो तो सौम्य पद्धतीचा होतो हे त्यांनी क्लिअर केलेला आहे म्हणजे याच्यामुळे आपल्याला गंभीर आजार होत नाही ओनली ते नॅचरलच आहे जर कोणी इम्युनो कॉम्प्रोमाइज असेल किंवा बाळ असेल वृद्ध असेल त्याच्यामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे अदरवाईज हा आजार सौम्य असते त्याच्यामध्ये फक्त सर्दी खोकला आता इथे पण जसं आपण काही लोकांना खोकला वगैरे असते इट इज नॅचरल फ्लू लाईक सिमटम्स जो याच्यामुळे होतात हा आजार हवेतील संसर्गातून पसरतो सेम ड्रॉपलेट इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो क्लोज पर्सनल टच कोणाचा रुमाल हात लावलेला आपण परत हात लावला अशा पद्धतीने तो पसरतो तीन ते सहा दिवस याचा इन्क्युबेशन पिरियड असते म्हणजे मला जर तो इन्फेक्शन झाला तर तीन ते सहा दिवसानंतर मला थोडा खोकला आणि हे सुरू होईल वाड्यापासून म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंत ह्याची जास्त म्हणजे लाईक ऑल सीजनल फ्लूज जास्त इन्फेक्शन मंत्री मोदी जसं आपल्याला सांगितलं रेग्युलरली वायरस रिसर्च अँड डायग्नॉस्टिक लॅबोरेटरीज आहेत भारतामध्ये बारा आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एन आय व्ही त्याच्यातली एक आहे या सगळ्या मध्ये कुठले श्वसनचे आजार झाले तर नियमित त्याची चेकिंग होते की ते कुठले होता का अमुक होता का अमूक तर त्यामध्ये मागील एका वर्षामध्ये आठ पैकी एकशे बहात्तर मध्ये तो एच एम पी व्ही सापडला याचा अर्थ काय आहे की हे आता केसेस वाढले म्हणून नवीन काय आपल्याला सापडतो हे महत्वाचाच नाही मागील एका वर्षामध्ये ते पण विशेषतः फेब्रुवारी वगैरे महिन्यामध्ये जास्त मागे पण सापडला असे केसेस रेग्युलरली दिसतात याच्यावरती फक्त सपोर्टिव्ह आपण जे ट्रीटमेंट कुठल्याही फ्लू मध्ये करतो हायड्रेशन ठेवायची असते ताप आला तर तापाची अँटीबायोटिक्स वगैरे सेल्फ मेडिकेशन लोकांनी घेऊ नये काही झाला तर अँटीबायोटिक्स वगैरे घ्यावे आणि कुठलाही स्पेसिफिक अँटी याच्यासाठी नाही आहेत आपण याच्या या महत्वाचा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जी गोष्ट गेली पाहिजे ती अशी कि या घडीला काळजीचे कुठलेही कारण नाही हे फार महत्वाचं आहे लोकांपर्यंत पोहोच करणं लोकांना आश्वस्त करणं फार महत्वाचं आहे लोकांनी स्वच्छतेचे मूलभूत नियम तर पाळणे कधी पण चांगलं आहे म्हणजे कोणी कोणाला शिका येत असतील तर त्यांनी रुमाल वापरावा किंवा मध्ये जे असे डील करतात त्यांनी ज्या काळजी घ्याव्यात ते तर आपण केलंच पाहिजे आता गवर्नमेंट ऑफ इंडिया वरती जॉईंट मॉनिटरिंग ग्रुपची मीटिंग झालेली आहे ते प्रेस रिलीजीस काढता येत नियमित आपल्याला पण त्याची माहिती आहे राज्य शासनाकडनं पण ही त्याची पहिली प्रेस मीटिंग आहे त्याच्यानंतर रेग्युलर अपडेट्स प्रेसला याच्या बाबत दिले जातील सहा तारखेला केंद्र शासनाबरोबर काल एक मीटिंग झाली राज्यातले सर्व अधिकारी सर्व रिजनल डेप्यू डायरेक्टर्स त्या मीटिंगला उपस्थित होते तर त्या मीटिंग मध्ये याच्यावर चर्चा झालेली आहे याच्यामध्ये एक याच्यामध्ये माइल्ड केसेस आहे तर आपण आता वेट करतोय गवर्नमेंट ऑफ इंडियाच्या या बाबतीत काय कुठे निर्देश येते तर ते निर्देश आल्यानंतर याच्यामध्ये काय केला पाहिजे कुठे सॅम्पल पाठवला पाहिजे जर तसा आला गंभीर आजारामध्ये ते फक्त करण्याची गरज आहे एक महत्वाची बाब याच्यात ही आहे की ओनली इफ देर इज अ सिव्हिअर केस तर आपण व्हीडीआरएल ला पाठवायचं पॉझिटिव्ह निघाल्यानंतर एन मध्ये त्याची जेनेटिक सिक्वेन्सिंगची पण सोय आहे आणि ती आपण तशी काही अपेक्षा करत नाही आहे पण फक्त काळजी म्हणून ती सगळी आपली व्यवस्था जागेवरती आहे यासाठी ते सांगण्यात येते आज ते मान्य मंत्रिमंडळ मध्ये पण याच्यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे आणि पूर्ण आरोग्य विभाग मेडिकल एज्युकेशन विभाग यासाठी तयारी आहोत आमचे सगळे फिल्ड ऑफिसर्स पर्यंत

आंबेडकर साहबकर आंबेडकर साहब शासकीय आंसर ना आता तुम्हें आधावा बैठक गई सर्व का प्रेजेंटेशन प्या पद्धति ने अशा लोकांना जर समजा असा त्रास झाला तर ती एकंदरीत हॉस्पिटल मध्ये जशी कोरोना काळात व्यवस्था होती तशा पद्धतीने काही व्यवस्थेचे निर्देश देणार आहे आपण गवर्नमेंट ऑफ आप इंडिया कडना गाईडलाइन्स आल्याच्या शिवाय सध्याला आपण आपले तयारी आहोत पण देर आर नो रिझन्स टू बी अलाम्ड एट दिस स्टेज कोरोना आणि याच्यामध्ये फरक आहे कोरोनाचा व्हायरस कसा आहे ते म्युटेट व्हायचा हा जो व्हायरस आहे एका तज्ञ स्रोतातून कळला की मागील चोवीस वर्षात हा व्हायरस कधी पण म्युटेट झालेला नाही आहे याच्यामुळे आपण त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असं घ्यायचं काही कारण या घडीला नाही आहे आम्ही केंद्र शासनाच्या जे एक्सपर्ट निर्देश आहे त्यांची वाढ बघतोय त्यांच्या संपर्कात आहोत ते जसे गाईडलाईन्स देतील त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत मात्र अलर्ट वरती आपण पूर्ण यंत्रणे ठेवलेला एकच आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कोणत्याही परिस्थितीत काळजी करण्याची गरज नाही हे प्रसार माध्यमांद्वारे लोकांना केलं पाहिजे आणि आता आपण लक्षात असेल की आता पाच पेशंट पैकी आता नागपूरचा एक तुम्ही बनता येतो एक पेशंट बरावून गेला म्हणजे आता याच्यामध्ये भीती बाळण्याची गरज नाही आम्ही सगळ्या हॉस्पिटलना औषधं आणि योग्य खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटते तुम्ही सुद्धा सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं महाराष्ट्र आता यासाठी थांबणार नाही हायेस्ट बॉडी ऑफ द गवर्नमेंट विच इज द Has taken cognizance of this. The matter was apprised to all the Honorable Ministers today because of the importance of this issue so that people should know. All the entire uh, cabinet, Mantri Mandraana Yachi, Maithi at the department level, as Honorable Ministers have told, we are all ready. We have taken meetings. We are also in touch with the international organizations like UNICEF, etc. So we are all on board. कुठल्याही अजून कोरोनाच्या वेळेस केंद्र शासनाकडनं एक्सपर्ट पाहून गाईड लाईन निर्गमित करायच्या त्या गाईडलाइनच्या आधारावर राज्य शासनाने पुढील कार्यवाही करायची सहा तारखेला केंद्रीय सचिव डीजी आय सी एम आर यांनी बैठक घेतल्यानंतर हे सांगितलं की अजून आपण कुठल्याही गाईडलाईन्स इश्यू करत नाही कारण सौम्य आजार आहे फक्त स्वच्छता पाळावी आणि लोकांनी आश्वस्त राहावा कुठल्याही याच्या अफवा किंवा रॉंग इन्फॉर्मेशन मुळे घाबरून जाऊ नये एवढंच करायचं आहे वन्स दे टेलस की काही गाईडलाईन्स आहे तर त्याप्रमाणे एसओपी प्रोटोकॉल इत्यादी करण्यात येईल

आम्हाला सर्दी खोकला होतो खूप विषाणूमुळे होतो याच्यामुळे पण होतोय चीनमध्ये झाला म्हणून थोडासा काळजी त्यामुळे हे सगळं उद्भवलं आहे पण ती वाढ ही नैसर्गिक नसल्याचे कळल्यास मुळे या स्टेजला आपण जॉईंट कमिटी करू की हे करू याचा प्रश्न सध्याला येत नाही प्रश्न झालेला होता फेब्रुवारी हिंदी में भी एक बार बात आप सब कह रहे हैं तो उसको एक बार रिपीट कर देते हैं इसका बैकग्राउंड ये था कि सबसे पहले सोशल मीडिया या कई जगह आया कि चाइना में एक नया वायरस आया है जिसकी वजह से बहुत पेशेंट्स हैं सब लोग मास्क का यूज कर रहे हैं उस भूमि पे गवर्नमेंट ऑफ इंडिया गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र दोनों ने भी दखल लिया एक्सपर्ट्स ने जब इसको एनालाइज किया तो ये पाया कि चाइना में भी ये जो केसेस हैं इनको फ्लू लाइक सिम्टम्स बोलते हैं ये केसेस में कुछ भी देर इज नो अनैचुरल राइस मतलब हर साल सर्दी में जिस तरह ये केसेस होते हैं उसी तरह के केसेस हैं दूसरा ये केसेस जो नया वायरस आ गया एच एम उसकी वजह से है ऐसा भी नहीं है जो वायरसेस इस तरह की बीमारियां करते हैं उसमें इन्फ्लुएंजा है रेस्पिरेटरीशन वायरस है एच है, HMPV है। यही सब वायरसेस की वजह से है सालों से ये वायरसेस पूरी दुनिया में और इंडिया आ, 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 इंडिया में है कोई नया वायरस नहीं है ये जो वायरस की बात हो रही है एच एम पी वी ये दो हजार एक से हमारे यहाँ पे है इसकी वजह से सिवियर इलनेस नहीं होती इसकी वजह से माइल्ड इलनेस होती है फिर भी किसी की भी इम्यूनिटी कम होगी तो वो इन्फेक्शन को ज्यादा प्रोन होगा इसलिए छोटे बच्चे या वृद्ध हैं या जिसको इम्यूनो कॉम्प्रोमाइज है उसमें और ज्यादा कालजी लेने की सिर्फ ज़रूरत है केसेस पहले से रहे हैं ट्रीटमेंट सिर्फ सपोर्टिव दिया जाता है आ, बेसिक हाइजीन मेजर्स आ, जैसे किसी को जुकाम है तो वो टिश्यू पेपर का वापर करे आ, हाथ धोए इस तरह की प्रिकॉशंस सब लोग लें दैट इज दी ओनली इंडिकेशन एट दिस स्टेज इस स्टेज पे लोगों ने आश्वस्त होना जरूरी है इसमें नहीं जाना कि ये कोई नई चीज आ गई है जो कोरोना जैसी हमें फिर से अफेक्ट कर सकती है या उसके बारे में बिल्कुल भी कंसर्न की भी घड़ी नहीं है पैनिक तो दूर की बात है इस समय कंसर्न की गरज नहीं है या घड़ी उसकी भी आ, बिल्कुल जरूरत नहीं है जो जॉइंट मॉनिटरिंग ग्रुप है गवर्नमेंट ऑफ इंडिया लेवल पे वो रेगुलरली इस पे बैठेंगे उसके बारे में कुछ इंस्ट्रक्शन स्टेट गवर्नमेंट को आती हैं तो उस हिसाब से जो भी इसके भी कार्रवाई करनी चाहिए वो हम लोगों द्वारा की जाएगी अभी के लिए फील्ड ऑफिसर्स अप टू डायरेक्टर्स सभी को ये सूचना दे दी गई सर महाराष्ट्र में इस वक्त कितने लैब्स हैं जहाँ पर इसकी टेस्टिंग हो रही है क्या केवल पुणे में ही उसमें देखिए जो प्रोटोकॉल निकाला जाता है ना कि किस तरह के पेशेंट का तपासनी की जाए देर आर इंडिकेटर्स तो वो गाइडलाइंस अभी नहीं आई लैब्स के बारे में जो आपने पूछा है वो एन पुणे जो है वो लैब इनफैक्ट आई थिंक दैट इज दी ओनली लैब जिसमें इस वायरस का जेनेटिक सीक्वेंसिंग और उसको आइसोलेट करने की भी क्षमता है तो ये हमारे पास एक टर्शरी लेवल की फैसिलिटी है बारह लैब्स आईसीएमआर ने बोला है जो पूरे इंडिया में है वो लोग ये अभी कोशिश कुछ कर रहे हैं कि हर स्टेट में कम से कम एक ऐसी लैब हो वहां पे टेस्ट करने का फायदा सिर्फ इतना है कि अगर कोई सीवियर केसेस इस तरह के सर्दी जुकाम के होते हैं और वो हमें गाइडलाइन देते हैं कि इसी इस केस में आप सैंपल भेजिए तो उन लैब में पहले भेजा जाएगा वो जो भी सूचना देंगे उसके अनुसार फिर उस लैब में अगर पॉजिटिव निकला नेगेटिव निकला तो कुछ नहीं करना है अगर पॉजिटिव निकला तो वो सैंपल्स फिर उन लैब से भी एन पुणे में भेजे जाएंगे एन पुणे के पास क्योंकि ये फैसिलिटी है कि वो उसका जैसे मैंने बताया जेनेटिक सिक्वेंसिंग और आइसोलेशन भी करके ओनली एज ए प्रिकॉशनरी मोड फिर से ये चेक करते रहना चाहते हैं कि दिस इज सेम वायरस जैसा मैंने बताया इस वायरस में म्यूटेशन नॉन नहीं है हम लोगों ने सर्वेलेंस करने का सूचना दिया है कि फील्ड uh, ऑफिसर्स इसको सडन एक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन uh, सारे मनु हम बोलते हैं कि ऐसे जब केसेस हैं उनके सैंपल्स वीडीआरएल को भेजे जाएंगे कैसे भेजे जाएंगे हम लोग उसके बारे में केंद्र शासन की सूचनाओं की वेट कर रहे हैं वो लोग आज कल में कल उन्होंने बताया कि हमें इन्फॉर्मेशन देंगे कहाँ लैब्स हैं कैसे नो व्हाट आई टोल्ड यू वाज इन द लास्ट वन ईयर एज ऑनरेबल मिनिस्टर सेड क्लोज टू एट सैंपल्स विच आर रूटीनली टेस्टेड इन ऑल दिस लेबोरेटरीज़ आउट ऑफ़ दोस एट जीरो फाइव टू दिस इज़ सिंस फ़ेब्रुअरी 2024 सिंस दैट टाइम वन सेवेंटी टू वर पॉजिटिव सो एट नाइन परसेंट ऑफ़ दिस रेस्पिरेटरी इलनेसेस कैन बी ह्यूबर्न एम वी सो दैट इज़ व्हाई वी आर स्ट्रेसिंग दैट इट इज� वी शुड बी अलार्म अबाउट इट्स अ नॉर्मल वायरस विच कैन गिव यू अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट इन्फेक्शन तैयारियां इट इज ऑलवेज गुड टू बी प्रिपेयर दोज वो लैब्स में मैं तीन चार बार जैसे अभी निवेदन किया गवर्नमेंट ऑफ इंडिया हमें कौन सी लैब्स हैं किस तरह के पेशेंट्स का भेजा जाना चाहिए वो पूरी हमें डायरेक्शंस देने वाली हैं और ये उपयुक्त होगा कि उसके बाद ही सी वी कैन नॉट फ्लड दी सिस्टम अननेसे आल्सो किसी को माइल्ड इन्फेक्शन है और हम उसका सैंपल भेजना चाहिए नहीं भेजना चाहिए किस तरह के पेशेंट का भेजना चाहिए कहाँ भेजना चाहिए

आम्हाला सहकार्य करा आता सगळ्या प्रश्नाची उत्तरं सचिवांनी आम्ही दिली तेवढं काम आपण सगळ्यांनी करा चलो चलो, बोलो, चलो आओ सचिव को लेके आओ आओ निपुण साहब निपुण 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 अरे ये सुनील से बोल दिया और हिंदी में बोला ना उन्होंने वो तो मराठी बोल रहे थे क्या सरकार की तरफ से बोला ना उन्होंने चलो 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 भाई चालू करो चालू करो ये ये अभी बताया गया ये अभी सचिव जी ने बताया दो हजार एक साल ऐसी वायरस की कोई चिंता करने की जरूरत नहीं है सिर्फ इन्फ्लुएंसा जैसा ये बीमारी है इसके लिए सिर्फ पाँच से दस साल के बच्चों को पैंसठ साल के जो ज्येष्ठ नागरिक है जैसे को मॉडनोरिटी है उनको थोड़ा सा ध्यान रखने की जरूरत है हमने सभी हमारी यंत्रणाओं को सतर्क किया है दवाई का ही भी हम प्रोडा करेंगे और सिर्फ सतर्कता यही है जो बयान सचिव जी ने दिया कि अगर अपना हाथ से हाथ खिलाना तो ये है तो है थोड़ा मास्क लगाना ऐसी बातों का ही दिक्कत उन्होंने किया है पांच बीमारी पेशेंट थे उसमें से एक पेशेंट अभी डिस्चार्ज हुआ है यानी कोई डरने की जरूरत नहीं है आपको ये सब महाराष्ट्र को बोलना चाहिए नहीं महाराष्ट्र में उन्होंने अभी तो नहीं सिर्फ नागपुर का भी बताया तो वो जांच कर रहे हैं और जब तक सेंट्रल गवर्नमेंट की एसओपी नहीं आएगी तब तक हम कोई तो नीचे पास नहीं कर सकते लेकिन ये आप समझ गए होंगे कि ये बीमारी अच्छी होने वाली है फ्लू जैसी है तो आप ये समझ लेना चाहिए थैंक यू